नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत तीस ऑगस्ट रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आज दिवसभराचा जर विचार केला, आज दिवसभर कोकणाचा संपूर्ण विभाग असेल, याच्यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे, पालघर या भागात संततधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. याचबरोबर घाटमाथ्याचा जो भाग असेल या भागामध्येही अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा जो पूर्व भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. तसेच मराठवाडाचा बहुतांश भाग असेल, याचबरोबर विदर्भाचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्येही आज काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळालेला आहे. याचबरोबर सध्याची स्थिती जर पाहिली, हवामान प्रणालीनुसार जर पाहिलं, कमी दाबाचं क्षेत्र जे बंगालच्या उपसागरात तयार झालं होतं ते ओडिसा मार्गे मध्य प्रदेशचा जो भाग असेल या भागामध्ये सध्या स्थित आहे. याचबरोबर हे कमी दाबाचं क्षेत्र हळूहळू पश्चिमेला सरकत आहे. ज्या वेळेला हे अतिपश्चिमेला सरकेल म्हणजेच गुजरात, याचबरोबर गुजरातपासून पुढे सरकेल त्यावेळेला खानदेश असेल, मुंबई असेल, याचबरोबर नाशिकचा बहुतांश भाग असेल या भागामध्ये आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला चार ते पाच सप्टेंबर रोजी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर राज्यामध्ये असंच वातावरण हे सहा सप्टेंबरपर्यंत राहण्याची दाट शक्यता आहे. ज्यावेळेला हे कमी दाब क्षेत्र हळूहळू पुढे सरकून जाईल व त्याचा प्रभाव कमी होईल त्यावेळेला राज्याचा जो दक्षिण भाग असेल म्हणजे सांगली, कोल्हापूर, सातारा, याचबरोबर मराठवाड्याचा दक्षिण भाग असेल या भागामधून पावसाचं प्रमाण कमी कमी होत होत राहील. मात्र तो तुर्तास जर पाहिलं तुर्तास ते पाच ते सहा सप्टेंबरपर्यंत राज्यात असंच वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. सध्याचे लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं म्हणजे आज रात्री सोलापूरचा जो दक्षिण भाग असेल म्हणजे पंढरपूर असेल, सांगोला सांगोला असेल, याचबरोबर अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, माळशिरसचा काय भाग असेल या भागात आपल्याला काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर शिराळचा तसेच वाळव्याच्या तालुक्यामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगडचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्येही आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच मुंबई असेल, ठाणे, पालघरचा दक्षिण भाग असेल, मुंबई शहर, उपनगर या ठिकाणी आपल्याला संततधार स्वरूपाचा पाऊस आज रात्री पाहायला मिळणार आहे. तसेच पुण्याचा जो मध्यवर्ती भाग असेल, पुणे शहर वगैरे असेल त्या ठिकाणीही आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आज रात्री पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. अहिल्यानगरचा उत्तरेचा भाग असेल या भागामध्येही आपल्याला एक ते दोन ठिकाणी हलक्या काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच नाशिकचा संपूर्ण जिल्हा असेल म्हणजेच पेठ सरगना जो पश्चिम भाग असेल हा भाग व्यतिरिक्त जो पूर्वचा बाजू असेल त्या ठिकाणी पावसाचं वातावरण तयार होत आहे. याचबरोबर संध्याकाळनंतर परत पेठ सरगना या भागामध्येही पाऊस आपल्याला पाहायला मिळणार. तसेच धुळ्याचा जो दक्षिण भाग असेल, साक्री तालुका वगैरे त्या ठिकाणीही आपल्याला मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळत आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, जालनाचा उत्तर भाग, बुलढाणाचा संपूर्ण जिल्हा, अमरावती, याचबरोबर वाशिमचा काही भाग असेल या भागामध्येही आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळ मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण येणाऱ्या चोवीस तासाचा जर विचार केला म्हणजे आज रात्री ते उद्या रात्री पावसाचा जर पाहिलं, सर्वप्रथम कोकणाकडून जर पाहिलं, कोकणाचं पालघर असेल, याचबरोबर ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या संपूर्ण कोकणाचा विचार जर केला त्या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर मुंबई असेल, ठाणे, पालघर, कल्याण या भागात संततधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच दक्षिण भाग असेल या भागामध्ये आपल्याला काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस एक ते दोन ठिकाणी पाहायला मिळू शकतो. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण घाटमाथ्याचा भाग असेल त्या ठिकाणी आपला ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. मात्र जो पूर्व भाग असेल त्या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. सर्वप्रथम कोकणा कोल्हापूरचा जर विचार केला, कोल्हापूरचा अतिपूर्व भाग असेल म्हणजे कागल असेल, गडहिंग्लज असेल, शिरोळचा तालुका काय भाग असेल या भागामध्ये आपल्याला फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. मात्र चंदगड असेल, आजरा, भूतरगडचा काय भाग असेल, याचबरोबर राधानगरी, गगनबावडा, शाहूवाडी या तालुक्यामध्ये आपण जर पाहिलं या भागात ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. सांगली जिल्ह्याचा शिराळा तालुक्याचा जो पश्चिम भाग असेल या भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस एक ते दोन ठिकाणी पाहायला मिळणार आहे. व याचबरोबर वाळवा, तासगाव, कवठेमहांकाळ, तसेच जत असेल, आटपाडी, पलूस, तासगाव या भागात जर पाहिलं या भागात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. वारं जे असेल ते थंडगार वारं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार. सोलापूरचं जर पाहिलं, सोलापूरचा जो दक्षिण सोलापूर असेल, या अक्कलकोट असेल या भागामध्ये ड्राय वेदर राहू शकतं. काही ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र सांगोला, मंगळवेढा, माळशिरस असेल, माढा, करमाळा, बार्शी, याचबरोबर सोलापूर, मोहोळ या भागात जर पाहिलं या भागात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर साताऱ्याचा विचार जर केला, साताऱ्याचा वाई, शिरवळ, तसेच सातारा शहर असेल, कराड असेल, याचबरोबर कोरेगाव या भागात जर पाहिलं या भागामध्ये शक्यतो करून ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. मात्र महाबळेश्वर असेल, वाई असेल, पाटण असेल, याचबरोबर वडूज, फलटण, दहिवडी या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो म्हणजे येणाऱ्या चोवीस तासामध्ये. पुणे जिल्ह्याचा विचार केला, पुण्याचाही मध्यवर्ती भाग जो असेल, जुन्नर, घोड, याचबरोबर राजगुरुनगर असेल, भोर असेल, पुणे शहर असेल, याचबरोबर शिरूर, सासवडचा काय भाग असेल या भागाचा, दौंडचा काय भाग असेल या भागामध्ये आपल्याला ड्राय वेदर राहू शकतं. दौंडचा पूर्व भाग असेल, बारामती, इंदापूर या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार. लोणावळा, खंडाळामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर अहिल्यानगरचा जर विचार केला, अहिल्यानगरचा संपूर्ण दक पश्चिम भाग भाग असेल म्हणजे अकोले, संगमनेरचा पश्चिम भाग असेल, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत या भागामध्ये ढगाळ वातावरण, काही ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतं. मात्र उत्तरेचा भाग असेल, संगमनेर तालुक्याचा उत्तर भाग असेल, राहुरी नगरचा भाग असेल, पाथर्डी, शेवगाव, नेवासा दक्षिण भाग, कोपरगावचा दक्षिण भाग, व राहुरी तालुका या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्याचा जो दक्षिण भाग असेल म्हणजे धाराशिव, लातूर या भागामध्ये शक्यतो करून ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. मात्र बीडचा जर विचार केला, आष्टी, पाटोदा, बीड, केज, अंबेजोगाई, माजलगाव, गेवराई या भागामध्ये आपल्याला हलक्या काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. लातूरचा उत्तरेचा भाग असेल, अहमदपूर, उदगीर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा. याचबरोबर नांदेडचा विचार केला तर मुदखेड, देवलोक, बिलोली भाग, भोकर असेल, किनवट असेल या तालुक्यामध्येही आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला आज रात्री किंवा उद्यापर्यंत पाहायला मिळते. ज्या याचबरोबर हिंगोलीचा पाहिला, हिंगोलीचा हिंगोली तालुका असेल, कळमनुरी असेल व बसमत काही भाग असेल या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. पात याचबरोबर परभणीमध्ये जिंतूर असेल, पाथरी असेल या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस एक ते दोन ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर जालनाचा विचार केला, जालनाचा जो पूर्व भाग असेल, अंबड तालुका आणि परतूर या भागामध्येही आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर भोकरदन असेल, याचबरोबर संभाजीनगरचा बहुतांश भाग, सिल्लोड, सोयगाव, याचबरोबर गंगापूर, पैठण या भागात जर पाहिलं या भागामध्ये शक्यतो करून ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. मात्र कन्नड तालुका असेल, याचबरोबर खुलताबाद, वैजापूर या ठिकाणी एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर खानदेशचा विचार जर केला, खानदेशचा ना जळगावचा जो विचार सर्वप्रथम जर केला, जळगावचा जो पश्चिम भाग असेल म्हणजे अळमनेर, पारोळा, भडगाव, चाळीसगाव या एक दोन ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. अन्यत्र जर पाहिलं तर ढगाळ वातावरण काही ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतं. तसेच चोपडा, जामनेर, पारोळा या व भुसावळचा दक्षिण भाग असेल, या भाग जळगाव जवळचा काय भाग असेल या ठिकाणी फक्त ड्राय वेदर राहू शकतं. मात्र उत्तरेचा जो भाग असेल रावेर, आदिलाबाद या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार. याचबरोबर नाशिकचा जर विचार केला, नाशिकचा पूर्व भाग असेल म्हणजे मालेगाव, नंदगाव, येवला या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, तसेच मा येवलाचा पश्चिम भाग असेल, निफाड, सिन्नर या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. याचबरोबर इगतपुरी, नाशिक, दिंडोरी, कळवण, सटाणा या तालुक्यात जर पाहिलं या ठिकाणी आपल्याला ड्राय वेदर राहू शकतं. काही वेळापुरता ढगाळ वातावरणही त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर सरगण असेल, पेठ असेल, इगतपुरीचा पश्चिम भाग या भागामध्ये सध्या पावसाची कंडिशन्स नाही आहेत, मात्र येणाऱ्या दोन ते तीन दिवसानंतर हा संपूर्ण भाग असेल या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार. याचबरोबर धुळ्याचा विचार केला, धुळ्याचा जो मध्यवर्ती भाग असेल, साक्री, शिंदखेडा, शिरपूर असेल या भागामध्ये आज रात्री पाऊस आहे. मात्र उद्या रात्रीचं जर पाहिलं, उद्या रात्री त्या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं, काही ठिकाणी ड्राय वेदर राहणार आहे. याचबरोबर नंदुरबारचा विचार केला, नंदुरबारचा संपूर्ण जिल्हा या भागात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. मात्र जो दक्षिण भाग असेल नवापूर, नंदुरबार या ठिकाणी आपल्याला ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा जर विचार जर केला तर विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार. सर्वप्रथम अमरावती जर विचार केला, अमरावतीचा चांदूर बाजार असेल, भातुकली, अमरावती तालुका, मोर्शी, वरुड हा जो पट्टा असेल या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर तिवसा असेल, नंदगाव, खंडेश्वर, चांदूर रेल्वे या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच चिखलदरा, धरणी, अंजनगाव, खुर्जी, दर्यापूर या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम सरी काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर अकोल्याचा विचार केला, अकोल्यामधील संपूर्ण जिल्हा असेल, बार्शी टाकळी, पातूर, मूर्तिजापूर, याचबरोबर अकोले, तेल्हारा, अकोट या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याचा जो दक्षिण भाग असेल म्हणजे लोणार सरोवर असेल, सिंदखेड राजा असेल या ठिकाणी मात्र एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर बुलढाण्याचा जो उत्तरेचा संपूर्ण भाग असेल या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. वाशिम जिल्ह्याचा विचार केला, वाशिम जिल्ह्याचा मालेगाव असेल, रिसोड असेल या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा. याचबरोबर वाशिमचा उत्तरील भाग असेल, मानपूर असेल, कारंजी असेल, मनोर मनोर असेल या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. यवतमाळचा विचार जर केला, यवतमाळचा संपूर्ण जिल्हा असेल याच्यामध्ये द्वारका, नेर, पुसद, महागाव, दिग्रस, यवतमाळ, पांढरकवडा, मोरेगाव, राळेगाव, कळंब या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर वर्धा तर संपूर्ण जिल्हा कारंजा, वर्धा, हिंगणघाट, समुद्रपूर या ठिकाणीही आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. इतरत्र जर पाहिलं तर हलका स्वरूपाचा पाऊस किंवा तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. नागपूरचा जर विचार केला, नागपूरचा जर पश्चिमचा संपूर्ण जिल्हा असेल याच्यामध्ये काटोल, हिंगणा, नागपूर, उमरखेड तसेच कळमेश्वर या ठिकाणीही आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस एक काय ते दोन ठिकाणी पाहायला मिळेल. याचबरोबर चंद्रपूर आणि गडचिरोलीचा संपूर्ण भाग जर पाहिलं या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता. तसेच भंडारा आणि गोंदिया दोन्ही जिल्ह्याचा विचार केला या ठिकाणी अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर I am डीच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर आज म्हणजेच एकोणतीस तारखेचं जर पाहिलं तर मुंबई, ठाणे, याचबरोबर रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग, कोल्हापूर पश्चिम, सातारा पश्चिम, पुणे पश्चिम या ठिकाणी आपल्याला ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस सध्या पाहायलाही मिळत आहे व आज येणाऱ्या चोवीस तासामध्ये तसंच वातावरण राहू शकतं. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली आणि परभणीमध्येही आज ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. याचबरोबर सोलापूर असेल, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वाशिम, बुलढाणा, याचबरोबर धुळे, नंदुरबार आणि अहिल्यानगर यामध्ये येलो अलर्ट आहे. त्या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म सहित काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जळगाव असेल, नाशिकचा संपूर्ण जिल्हा असेल म्हणजे नाशिक घाटमाथ्याचा भाग असेल या नाशिक पूर्व असेल, पालघर असेल, याचबरोबर अकोला आणि अमरावती या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला आहे. मात्र त्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासाचा जर विचार केला म्हणजे तीस तारखेचा I am डीचा अंदाज जर पाहिला तर पालघर असेल, रायगड, पुणे पश्चिम, याचबरोबर सातारा पश्चिम, कोल्हापूर पश्चिम, सोला सिंधुदुर्ग असेल, याचबरोबर रत्नागिरी, याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा काही भाग असेल या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला आहे. या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच नाशिक, नाशिकचा घाटमाथ्याचा भाग असेल, नंदुरबार, धुळे, जळगाव, जालना आणि परभणी या ठिकाणी आपल्याला येलो अलर्ट जारी केला. लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या म्हणजे विजेच्या कडकडासहित पावसाची शक्यता जास्त आहे. इतरत्र जे तालुक्या जिल्ह्यांचा विचार केला त्या ठिकाणी कोणताही अलर्ट आपल्याला पाहायला मिळणार नाही. हे होतं येणाऱ्या चोवीस तासात राज्याचा havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.